कारण उद्यापासून पावसाचा जोर कमी होणार आहे. उद्यापासून राज्यात थंडी, धुके, धुई धुराळी येणार आहे.
हो सर, बरोबर. नक्कीच सर. आता शेतकऱ्यांना ही उघडीप किती तारखेपर्यंत असू शकते पुन्हा?
हो. आता हे आता पाऊस उघडणार, आता निघून जाणार आता.
हां सर, बरोबर.
सात तारखेला संपूर्ण राज्यभर थंडी राहील.
हां, सात नोव्हेंबरला.
सात नाही नाही हो सात नोव्हेंबरला. पण हे चार तारखेलाच काय होईल, इकडल्या उत्तर महाराष्ट्राकडं निफाड, नंदुरबार, जळगाव, पारोळा, धुळे, जामनेर, इकडं मलकापूर, नांदुरा नांदुरा बुलढाणा, अकोट ह्या परिसरामध्ये चार तारखेला थोडी थंडी जाणार सुरुवात होईल.
हां सर. हां सर, बरोबर.
पाचला थंडी ते मराठवाड्याकडे येईल, सहाला इकडं दक्षिण महाराष्ट्रापर्यंत जाईल आणि सातला राज्यभर सगळीकडे थोडी थोडी थंडीची चाव लागेल.
हां सर, बरोबर.
आणि त्याच्यानंतर म्हणजे सातला मात्र राज्यातला पाऊसच निघून जाईल काय अंदाज.
हां सर. हां सर, बरोबर. म्हणजे एक चांगल्या थंडीला सुरुवात होईल संपूर्ण महाराष्ट्र सात नोव्हेंबर.
हो. शेतकऱ्याला म्हणा तुम्ही हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, कांद्याचं रोप टाकू शकता, द्राक्ष छाटण्या करण्यासाठी पोषक वातावरण आहे.
हो सर, बरोबर. नक्कीच सर. आ आजचा जो पाऊस आहे तो फक्त उत्तर महाराष्ट्राकडे आहे आणि विदर्भ असो.
फक्त आज एक दोन तीनला बी काय असतं थोडं विखुरलेला स्वरूपाचा पडत, म्हणजे एवढा काही नसते पडत, भाग बदलत पडत असते.
हां सर. हां, म्हणजे एक दोन तीन नोव्हेंबरला.
स्थानिक वातावरण तयार होऊन होते.
हां सर. आज एक
स्थानिक वातावरण तयार होऊन तीन चार तारखेला बी थोडं येईल समजा, ते पण उत्तर महाराष्ट्राकडेच राहील थोडा थोडा.
हां सर, बरोबर.
हां, ते मग तिकडंच उत्तर महाराष्ट्राकडं नाशिक जिल्ह्याकडे राहील, अहिल्यानगर, सिन्नर, इकडं संगमनेर तिकडल्या पट्ट्यामध्ये राहील तुरळक पण.
हां सर, बरोबर. हां, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जर म्हणायचं म्हटलं.
सर्व दूरचा मोठा पाऊस सध्या तरी नाही आता.
हां, म्हणजे आता जे दोन तीन दिवसा अगोदर जे पाऊस झालेले, तीन ते चार दिवसा अगोदर, म्हणजे तीन ते चार दिवसादरम्यान तो पाऊस आता पडणार नाही. म्हणजे जे काल.
तसा एवढा मोठा नाही पडणार आता, फक्त उगाच दहा वीस मिनिटात सरी येतील, दहा पंधरा मिनिट.
हां, म्हणजे एक स्थानिक वातावरणाचा पाऊस राहणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे आता शेतीचे कामे करता येणार आहे.
हो.
हां सर. तर आणि थंडीला देखील आता सात नोव्हेंबरपासून चांगल्या थंडीला सुरुवात होणार आहे आणि नक्कीच आता इथून पुढे गहू, हरभरा पेरणीचं नियोजन करू शकतात शेतकरी. हो सर. जर शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल सर आपल्या या संपूर्ण अंदाजातून की काय काय करायला हवे आता इथून पुढे? हॅलो.
शेतकऱ्याला म्हणा आता हरभऱ्याची पेरणी करू शकता, गव्हाची पेरणी करू शकता, ऊस लावायचं तर ऊस लावायला काही हरकत नाही आता.
हां. हां सर. हां सर, बरोबर.
आणि कारखान्यावाले ते मेसेज ऐकत असेल तर ते टोळीवाले असतात ना लेबर, त्यांना म्हणायचं की आता झालं आजच्या दिवसात पावसाचं वातावरण, उद्यापासून पावसाचा जोर कमी होणार, काही एवढी चिंता नाही.
हां. हां सर. हां.
चांगले सुरळीत कारखाने सात तारखेपासून सुरू होतील चांगले.
हां सर. आणि आजचा जो पाऊस आहे सर तो विदर्भ, मराठवाडा म्हणजे या शेतकऱ्यांना पाऊस नाही समजा स्थानिक वातावरणात.
आहेत थोडं पडणार आहे थोडं विदर्भ मराठवाड्यात तुरळक तुरळक भागात संध्याकाळी.
हां सर, म्हणजे पाऊस हां सर, म्हणजे उद्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे आणि आजपासून त्याचे परिणाम दिसणार आहे.
सर्वदूर नाही पडणार.
म्हणजे आज देखील काही एवढा मोठा पाऊस नाही, घाबरण्याची गरज नाही.
हो,
ते तीन ते चार दिवस अगोदर जे झालेलं आहे ते आता होणार नाही आणि हां सर.
तशी नाही परिस्थिती येणार आता, झाला संपला पाऊस.
हां सर, म्हणजे
शेवटचा आहे विड्रॉल, आजपासून विड्रॉल व्हायला पाऊस उद्याच्या एक तारखेपासून.
हां सर, बरोबर. हां, अतिशय महत्त्वाचा अंदाज आहे सर हा. नक्कीच यामुळे शेतकऱ्यांना मदत होणार आहे. शेतकऱ्यांना मी एकच विनंती करेल की डख साहेबांना आपण इंस्टाग्रामवर फॉलो नक्की करा. त्यांच्या अकाउंटचं नाव आहे पंजाब डख पंचेचाळीस एकोणतीस नावाने आणि यूट्यूबवर देखील सर आपल्याला अंदाज देतात, तर त्यांचा हां, तर नक्कीच तो अंदाज देखील बघावा आपला हा व्हिडिओ बघितल्यानंतर.
हो, टाकलेला आहे, आजच टाकला अंदाज.
पंजाब डख नावाने चॅनल आहे, त्यामध्ये त्यांनी ब्लॅक शर्टचं ब्लॅक कलरचं शर्ट घातलेलं आहे, ती प्रोफाईल टाकलेली, तीच चॅनल फॉलो करा, दुसरं इतर कोणतं चॅनल फॉलो करू नका.
ठीक,
आणि तसेच आपलं चॅनल देखील नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपली देखील यूट्यूब फॅमिली वाढवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.